modak सिरीजमधले पुढचे modak आज आपण बघणार आहोत. एक वेगळा प्रकार, अगदी चविष्ट आणि खमंग असा. हाय, हॅलो, नमस्ते. From Indian किचनमध्ये आपलं मनापासून स्वागत. आज आपण बघणार आहोत रव्याचे modak कसे करायचे सारण भरून. त्याकरता आपण इथे घेतलेला आहे रवा. बारीक रवा इथे वापरलेला आहे. जर तुमच्याकडे जाड रवा असेल तर तुम्ही मिक्सरला फिरवून घेतला तरी चालेल. 1 कप रवा आपण इथे घेतलेला आहे. 4 चमचे आपण मोठे 4 चमचे तूप, पाव कप दूध, त्यानंतर हे खवलेलं खोबरं आहे सारणासाठी, 1 कप पिठी साखर घेतलेली आहे आणि सारणासाठी गूळ घेतलेला आहे 2 मोठे चमचे. तर सारणासाठी आपण वेलची पूड, सजवण्यासाठी गुलाबाच्या पाकळ्या, ड्रायफ्रूट्सची पूड आणि थोडीशी खसखस, 1 मोठा चमचा खसखस घेतलेली आहे. आता आपण हे जे तूप आहे हे सुरुवातीला 2 चमचे तूप आपण यामध्ये टाकून घेणार आहोत कढईमध्ये आणि यामध्ये टाकणार आहोत 1 कप रवा. याला आपल्याला छान मंद आचेवर भाजून घ्यायचा आहे व्यवस्थित, त्याचा कचरटपणा जाऊपर्यंत. साधारण आपल्याला एक 5-7 ते 8 मिनिटं आपल्याला याला भाजून घ्यायचं आहे, पण हे पूर्णतः आपल्याला मंद आचेवर करायचं आहे. अजिबात मध्ये कुठेही आपल्याला गॅस मोठा ठेवायचा नाहीये, नाहीतर काय होतंय याचा रंग बदलतो आणि कचरटपणा तसाच राहतो. मग जेव्हा आपण modak खातो ते असे जरा रवाळ रवाळ लागतात, जसं लाडू आपण बऱ्याचदा होतं की भाजला गेला नाही रवा की रवाळ लागतात तसं. आता उरलेलं जे तूप होतं ते परत आपण यामध्ये साधारण 2 ते 3 मिनिटं भाजून झाल्यावर मी उरलेलं तूप यामध्ये टाकलेलं आहे आणि आता याला परत आपण भाजून घेणार आहोत. ह्याला व्यवस्थित हलवत हलवत आपल्याला भाजायचं आहे. हे रव्याचे modak जरी असले तरी याची चव लाडूसारखी किंवा आपल्या प्रसादासारखी अजिबात लागत नाही. अतिशय सुंदर चवीचे होतात आणि सारण असल्यामुळे तर खूप अप्रतिम लागतात आणि टिकतातही छान. आपल्याला आता हे व्यवस्थित असं हलवून घेतलेलं आहे, तुम्ही इथे बघू शकता. साधारण मला इथे 7 ते 8 मिनिटं झालेली आहे त्याला हलवून. आता आपण यामध्ये टाकणार आहोत दूध. आता दूध इथे मी पाव कप दूध घेतलेलं आहे. थोडंसं गरज वाटली तर आपण यामध्ये थोडं वरून परत दूध टाकू शकतो, थोडं जास्त घेतलं तरी देखील चालेल. आता याला आपल्याला सगळं याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. थोडाफार काही गाठी झाल्या असतील तर त्या फोडून घ्यायच्या आहेत. जास्त वेळ आता आपल्याला याला परतवायचं नाहीये. दूध टाकल्यानंतर साधारण 1-1.5 मिनिटं आपण याला व्यवस्थित हलवून घेतलेलं आहे आणि यामध्ये लगेचच आपण साखर टाकणार आहोत. आणि साखर टाकल्यावर देखील याला आपल्याला जास्त वेळ गॅसवर ठेवायचं नाहीये, कारण मुळात आपला रवा गरम आहे आणि कढईही गरम आहे, त्यामुळे जर जास्त वेळ आपण याला ठेवलं गॅसवर तर साखर पाणी सोडायला सुरुवात करते आणि मग आपल्याला याला परत घट्ट गोळा होईपर्यंत परतवावं लागतं आणि त्यानंतर मग ते असं जरा कडक झाल्यासारखे होतात. आपल्याला याला छान मऊ ठेवायचे आहेत, पटकन तोडता येतील आणि सहज विरघळतील असे आपल्याला याला करायचे आहे. त्यामुळे साखर टाकल्यानंतर साधारण 1-1.5 मिनटं पुरेसा होतो आणि सगळे साखरीचे जे थोडेफार कण असतील ते गाठी असतील तर त्या मोडून सगळ्या रव्यामध्ये मिक्स होईपर्यंत आपण याला फक्त ठेवणार आहोत आणि अगदी मंद आचेवर आपल्याला हे करायचं आहे. तुम्ही इथे बघू शकतात असा गोळा आपला तयार होतोय असं लक्षात आलं की आपण हे काढून घेणार आहोत. त्यानंतर आता ह्याच कढईमध्ये सारणाचं आपण तयारी करून घेऊयात. त्याकरता आपण इथे ओलं खोबरं घेतलेलं आहे, बारीक करून किसून घेतलेलं आहे, मी खोवून घेतलेलं आहे आणि ते 2 मोठे चमचे घेतलं आहे. त्यानंतर आपण यामध्ये टाकणार आहोत 2 मोठे चमचे गूळ. तुम्हाला हवं तर हे तुम्ही थोडंफार कमी जास्त देखील करू शकता, पण हे प्रमाण एवढा आपला जो रवा आपण घेतलेला आहे 1 कप, त्यासाठी हे सारण पुरेसं होतं. पण तुम्हाला हवं असेल तर तुम्ही थोडंसं अजून दाबून भरणार असाल तर थोडं 1-1.5 अर्धा चमचा इथे तुम्ही प्रत्येक गोष्ट वाढवली तरी चालेल. जसं नारळाचं आपण जे घेतलेलं आहे ते 1.5-2.5 चमचा घ्या, गूळ 2.5 चमचा घ्या, असं घेतलं तरी चालेल. आता आपल्याला हे गूळ पूर्ण व्यवस्थित विरघळवून घ्यायचं आहे. जास्त वेळ आपल्याला याला गॅसवर ठेवायचं नाही आहे. जसं आपलं गुळाचा पाक वगैरे करतो आपल्याला तसं करायचं नाही आहे. आता यामध्ये आपण टाकलेली आहे खसखस, 1 मोठा चमचा खसखस टाकलेली आहे. त्यानंतर 2 मोठे चमचे इथे मी ड्रायफ्रूट्स टाकलेले आहेत. त्यामध्ये तुम्ही तुमच्या आवडीनुसार ड्रायफ्रूट्स घेऊ शकता. ड्रायफ्रूट्स हलवून झाले की आपण हे सारण सगळं एका प्लेटमध्ये काढून घेणार आहोत. आणि आपलं हे जे रव्याचं तयार होतं आपलं मिश्रण ते पण गार झालेलं आहे छान, ते एकसारखं करून घेऊयात. आणि इथे आपण हे जे मिश्रण सारण बनवून घेतलेलं आहे हे सुद्धा गार झालेलं आहे. आता हे दोघं आपल्याला इथे एका मोल्डमध्ये भरून घ्यायचं आहे. तर त्याकरता एक इथे मोल्ड घेऊया, त्याला थोडंसं तूप लावून घ्यायचं आहे. नाही लावलं तरी देखील चालतं, कारण मुळात आपल्या मिश्रणामध्ये तूप आहे त्यामुळे त्रास होत नाही. तर हा मोल्ड असा व्यवस्थित पॅक करायचा. याच्या आतमध्ये पातळ लेअर आपल्याला ह्या मिश्रणाची देऊन घ्यायची आहे, छान व्यवस्थित एकत्र एकसारखं दाबून. आणि त्यानंतर आपण यामध्ये हे सारण भरणार आहोत. आता आपण हे जे मिश्रण यामध्ये भरतो आहोत हे आपल्या आवडीनुसार तुम्ही त्याची लेअर जाड बारीक ठेवू शकतात.
तुम्हाला सारण जर भरपूर हवं असेल असं छान भरलेलं, तर ह्याची लेअर जी आहे, आपण ही जी मिश्रण भरतो आहोत हे असं पातळसर भरायचं आहे, पण फुटायला नको याची काळजी घ्यायची आहे. मुळात आपला रवा सगळं असं छान भाजून दुधात वगैरे असं छान तो अलवार झालेला आहे. तर तुम्ही इथे बघू शकता ते आपलं मिश्रण सगळं असं छान एकसारखं आपण पूर्ण मोल्डला लावून घेतलेलं आहे बाजूने. याला व्यवस्थित दाबायचं आहे म्हणजे ते छान एकसारखं होतं. तर यामध्ये आपण हे मिश्रण भरून सारण भरून घेणार आहोत. सारण तुम्ही इथे बघू शकता छान झालेलं आहे. अगदी आपण गरम कढईतून ते लगेच काढून घेतलं होतं, त्यामुळे ते कडक झालेलं नाही, छान एकसारखं झालेलं आहे मऊ. आता ह्यामध्ये वरून आपल्याला हे आता असंच थोडंसं हे मिश्रण लावून घ्यायचं आहे आणि modak पक्का करून घ्यायचा आहे, म्हणजे पॅक करून घ्यायचं आहे मागची बाजू. आणि या पद्धतीने आता आपण मोल्ड उघडून बघूया. आपला modak असा छान तयार झालेला असेल. वाव, इथे तुम्ही बघू शकतात अगदी मस्त एकसारखा आणि छान पाकळ्या तयार झालेल्या आहेत त्याच्या. हे दाबून भरल्यामुळे पाकळ्या छान येतात. आता याच पद्धतीने मी तुम्हाला अजून एक modak भरून दाखवते. आणि सजवण्यासाठी तुम्ही वरून वेगवेगळ्या गोष्टी वापरू शकतात, जसं गुलाबाच्या पाकळ्या मी इथे वापरते आहे, किंवा तुम्हाला हवं असेल तर तुम्ही काजूचे काप लावू शकतात किंवा पिस्त्याचे काप लावू शकतात. वरतून असं जर लावलं तर ते आणखीन छान दिसतं दिसायला. मी इथे गुलाबाच्या पाकळ्या लावून घेतलेल्या आहेत. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही ह्या मिश्रणात देखील गुलाबाच्या पाकळ्या टाकू शकतात आणि त्या एकसारखं असं दाबून घेतलं की व्यवस्थित होतात. आता आपण याच पद्धतीने जसं आपण पहिला modak बनवला त्याच पद्धतीने इथे आता दुसरा मोदकही बनवून घेणार आहोत. मी इथे modak बनवते तोपर्यंत तुम्ही जर तुम्हाला आत्तापर्यंतचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन नसाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. सबस्क्राईब केल्यावर शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे येणाऱ्या प्रत्येक नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. आता इथे आपण सारण भरून घेणार आहोत आणि वरून परत व्यवस्थित याला मिश्रणाने पॅक करून घेणार आहोत. आता हे सारण जे भरतो आहोत आपण ना, तुम्हाला हवं असेल तर तुम्ही भरपूर दाबून भरपूर इथे सारण भरू शकतात, तेही छान लागतं. आणि हे modak सहज 8-1 दिवस टिकतात आणि छान लागतात. आपले रव्याचे लाडू जसे भरपूर दिवस टिकतात तसे हे modak देखील टिकतात. फक्त यामध्ये आपण ओल्या नारळाचं सारण भरलेलं आहे, त्यामुळे याचं टिकण्याची जी हे असते ती थोडी कमी होते आणि हे 8-10 दिवस पण छान टिकतात आणि चव तर अप्रतिम लागते. आतमध्ये छान ओलसर असं ओल्या नारळाचं सारण आणि वरून मस्त खमंग रव्याचे modak, अप्रतिम चव लागते.
आता इथे तुम्ही बघू शकतात आपला हा दुसरा modak देखील तयार आहे. मी याची जी पारी आहे, वरचं मिश्रण ते अगदी पातळ केलेलं आहे, त्यामुळे आतला जो आपला सारणाचा भाग आहे तो छान भरपूर भरला गेलेला आहे. आता या पद्धतीने मी सगळे modak बनवून घेतले. तुम्ही ते बघू शकता अगदी छान असे हे modak तयार झालेले आहेत. तुम्हाला मी इथे एक modak तोडून देखील दाखवते. तुम्ही इथे बघाल अतिशय मस्त असा हा भरपूर सारणाने अगदी काठोकाठ भरलेला modak, खालीपर्यंत अगदी टोकापर्यंत व्यवस्थित सारण आपण यामध्ये भरलेलं आहे. याचा अर्थ आपलं जे वरचं रव्याचं मिश्रण आहे हे छान तयार झालेलं आहे. अगदी पातळ लेअरने सुद्धा हे व्यवस्थित बाइंड झालेलं आहे. तर या पद्धतीने तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे modak बाप्पाच्या नैवेद्यासाठी थाळीमध्ये सजवू शकतात. तुम्हीही modak घरी नक्की करून बघा. कसे झाले कमेंट्समध्ये नक्की कळवा. आवडलं तर लाईक करा. भेटूया पुढच्या मोदकाच्या रेसिपीसह. तोपर्यंत नमस्ते.